आता आपण बटाट्याच्या भाजीला बनवणारं साहित्य बघा. 2 बटाटे घेतले, ते उकडून घेतले, ते हे बटाटे 3 शिट्टी देऊन उकडून घेतले बटाटे बघा. आणि 2 कांदे आणि 2 मिरच्या. ही याची आपण बटाट्याची भाजी बनवायची आता. आणि आता बटाटा आपण सोलून घेऊया. आता आपली कढई गरम झाल्या, त्यात मी कांदा टाकते आधी. आणि तेल टाकते बघा. तुम्हाला जेवढं हवं असेल तेवढं टाकू शकता ते. मिरची टाकूया आपण. कांदा लय लालसर करायचा नाही, फक्त नरम करायचा आणि साधारण लालसर करायचा, लय लाल करायचा नाही कांदा. आणि कढीपत्ता टाकते. राय टाकते थोडी, जिरं थोडं टाकते, हळद टाकते अर्धा चम्मच, आणि मीठ टाकते. मीठ ह्या मसाल्यातच टाकायचं, म्हणजे छान लागतं आपल्या मग बटाट्याच्या भाजीला मीठ. तुमच्या चवीनुसार टाका मीठ. हे चांगलं तेलात मस्तपैकी मीठ हे होतं आपलं. आता बटाट्याची भाजी टाकते बघा. साधी सोपी बिना मसाल्याची आपली भाजी बनली बघा. आणि अशीच खायला छान लागते बिना मसाल्याची, लय साधारण आपला घरच्या मसाल्यानं बनवलेली भाजी.
अशीच आपण 2 मिनटं आहे ना, अशीच 2 मिनटं वाफल्यात ठेवूया आणि नंतर कोथिंबीर टाकूया आपण. आता आपल्या 2 मिनटं झालेत बघा, तो छान वापरली पण मस्तपैकी. आता आपण आहे ना कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर टाकूया आणि हलवूया आपण. झटपट आपली भाजी बनते बघा मस्तपैकी. अशी तुम्ही पुरीवर पण खाऊ शकता, चपातीवर पण खाऊ शकता, काही नाही. बघा अशी बनली आपली भाजी मस्तपैकी. झाली आपली बघा बनवून भाजी छानपैकी. आता गॅस बंद करते मी. अशीच बटाट्याचीभाजी बनवा आणि खाऊन बघा आणि लाईक करा. अशा सोप्या recipe बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.